नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट आपल्या या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळते. पण मात्र आज आपल्याकडं कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतमधील स्वतःपट्टी पावती आपल्या पर्यंत आलेल्या आहेत आणि या पावतीवरती कापसाला किती दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर मित्रांनो आपण या व्हिडिओवर नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊया आजचे कापसाचे बाजारभाव जो मानवतमध्ये किती मिळाला. तर पहिले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतमध्ये स्वतःपट्टी पावती तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथे कापसाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये दर मिळालेला आहे. मित्रांनो, दुसरी पावती तिथे कापसाला मिळाला सात हजार पस्तीस रुपये बाजारभाव. यानंतर तिसरी बाजार समिती बघूया मानवत, पण इथे कापसाला दर भेटला सात हजार वीस रुपये. यानंतरची सोदापट्टी पावती जिथे कापसाला सात हजार पन्नास रुपये दर मिळालेला आहे. यानंतरची बाजार समिती मानवत इथे कापसाला पुन्हा सहा हजार नऊशे रुपये दर मिळालेला आहे. पुढची जी बाजार समिती आहे ती मानवत, तिथे कापसाला सात हजार ऐंशी रुपये दर मिळालेला आहे. यानंतरची सोदापट्टी पावती जिथे कापसाला सात हजार पन्नास रुपये दर मिळालेला आहे. यानंतरची प जी पावती येत आहे मानवतमध्ये तिथे कापसाला सात हजार सत्तर रुपये दर मिळालेला आहे. यानंतरची बाजार समिती पावती बघू शकता, कापसाला दर सात हजार पासष्ट रुपये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे सर्व संपूर्ण कापसाचे बाजारभाव मानवतमध्ये मिळालेले आहेत. जे कोणी आसपास कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव त्यांच्याकडे सोदापट्टी पावती येत असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुमच्या जवळील सोदापट्टी पावती या नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. धन्यवाद.